नमस्कार, Savita t fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळी एकदम चिमण्यांचा आवाज येत होता, त्यामुळे मी झोपेतून उठलो आणि मस्त झोप झाली माझी एकदम. अं, चेहरा तुम्ही बघताय. तर अं, उठले उठले मी बोललो की जाऊ द्या, एक व्हिडिओ शूट करतो, कारण मम्मीचं काम चालू होतं आणि माहिती पण अं, म्हणजे छान भेटेल तुम्हाला, इम्पॉर्टंट आहे. तर सकाळ सकाळ एकदम वातावरण खूप छान झालंय बघा पाठीमागं मस्त. आणि आपल्या इकडे कसे झाडं वगैरे गॅलरीत, तर इकडे चिमण्या वगैरे पसतात आणि खूप कमी लोक झाडं लावतात. तर आपली गॅलरी बघा तुम्हाला कशी एकदम सगळी मम्मीने भरून टाकले. पाठीमागं वेल बिल आहे, ह्या साईडला इकडं वेल आहे आणि सगळे झाडं लावलेत. तरी कमीच पडत आहे झाडं, पण <laughs> आवड आहे मम्मीला, तर भारी केलं इकडं. तर चिमण्या वगैरे इकडे येतच असतात. तर चला आता आपण मम्मी काय काम करते ते तुम्हाला दाखवू आणि मम्मीला विचारू की कुठलं ब्लाऊज आहे, काय माहिती आहे त्याची, कारण आता साडेसहा वाजले. तर काय काम चालू आहे मम्मी तुझं सकाळ सकाळी एकदम?
व्हिडिओ सुरू केलाय,
हम्म व्हिडिओ चालू आहे. कुठ
ब्लाऊज शिवलाय घागऱ्यावरचा.
आणि एवढ्या सकाळी कोणाला द्यायचंय?
तर एक ताई येतात, त्यांच्या मुलाचं लग्न आहे. हा घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे आणि प्रत्येकजण आपापल्या परिस्थितीच्या मानाने खरेदी करीत असतो किंवा कपडे घेत असतो किंवा जे काही असेल ते. तर हे बघा, आमच्या इकडे शनिवारचं मार्केट भरतं. याची कटिंग स्टिचिंग तर नाही दाखवता आली, कारण हा ब्लाऊज आहे तो रात्रीच द्यायचा होता, रात्री हळद होती आणि आज आहे लग्न. तर खूप गरीब परिस्थिती आहे एका ताईंची आणि त्यांच्या मुलाचं लग्न आहे. तर त्यांनी हा सुनासाठी घागरा घेतलाय, त्याच्यावरचा हा ब्लाऊज शिवलाय आणि हा ब्लाऊज आहे तो त्यांचा स्वतःचा ब्लाऊज आहे, तर हा त्या घालणार आहेत आज. तर तो साधा सिंपल आहे, त्याच्यामुळे काही दाखवायची गरज नाही, त्याला काही डिझाईन वगैरे काही केली नाही, एकदम साधा सिंपल आहे. तर हे बघा, हा घागरा आहे आणि सुंदर आहे, मस्त घागरा आहे. हा ह्या साईडने ओपन होता, याला फक्त मी फिटिंग केलंय, म्हणजे शिलाई मारली. आणि हे जी लेस आहे याला आधीच लावलेली होती, तर इथं फक्त नॉट टाकायची, बाकी काय करायचं नाही याला. सुंदर आहे घागरा. आता याची तुम्ही म्हणता ताई प्राइस किती आहे तर ते पण सांगते. आणि खरंच गरिबांसाठी खूप चांगलं आहे शनिवारचं मार्केट असं म्हणेन मी, कारण त्याच्यामध्ये असे घागरे येतात आणि कमी बजेटमध्ये येतात. म्हणजे एखाद्याची परिस्थिती नसते दुकानातून घागरा घेण्याची किंवा हौस असते घागरा घालायची आणि नाजूक परिस्थिती असते, तर त्यांना खरेदी करता येत नाही. तर त्यांच्यासाठी शनिवारचं मार्केट बेस्ट आहे. तर आमच्या इथं शनिवारचं मार्केट भरतं आणि तिथं असे घेऊन म्हणजे सगळ्याच प्रकारचं वस्तू मिळतात. एक दादा आले होते, त्यांच्याकडे हे घागरे होते विकायला आणि त्या मला म्हणल्या की मी घागरा घेते माझ्या सुनासाठी, तर मला ब्लाऊज शिवून देशील का? तर म्हणलं देईल, कारण म्हणतात ना चांगल्याचं कोणीही सपोर्ट करतं पण गरिबाचं कोणी सपोर्ट करत नाही. तर मला असं वाटतं की मला जे वाटलं ते मी केलं. तर त्या मला म्हणल्या ब्लाऊज देशील का अर्जंट शिवून, म्हणलं देईल. तर हा ब्लाऊज मी अर्जंटमध्ये शिवलाय. तर हे बघा, हा घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे, याला पुढे ही अशी डिझाईन आहे, अशीच मागं पण डिझाईन होती सेम. तर पाठीमागचा गळा आहे तो खूप छोटा झाला असता तर कसं बरं नसतं वाटलं, तर म्हणून मी त्यांना सजेशन दिलं की पाठीमागचा गळा मी मोठा करते, जी डिझाईन आहे ती कटिंग होऊन जाईल. तर ती डिझाईन कटिंग होऊन गेली, ती पण दाखवते. हे बघा, ही एवढी डिझाईन आहे ती कट होऊन गेली. पाठीमागं पण असाच गळा होता सेम, जसा पुढं होता तसाच मागं पण होता. तर मग मी म्हणलं हा एवढा कटिंग होऊन जाऊ द्या, पण मग गळा खूप छोटा होईल ना, त्याच्यासाठी मागचा गळा जरा मोठाच पाहिजे. तर त्या म्हणलं तुला जसं योग्य वाटेल तसं तू कर. तर म्हणलं ठीक आहे, मी पाठीमागचा गळा मोठा घेतलाय आणि बॅक साईडला हुक केले, तर इथे चार हुक लावलेत, हुकलूक पट्टी केली. आणि तर मी त्यांना म्हणलं की बाहीला अस्तर लावायचं का नाही लावायचं ते तुम्ही सांगा. तर हा नेट आहे ना खूप नाजूक आहे, एकदम नाजूक म्हणजे एकदम नाजूक, याचा कपडा आहे ना, पण एक तात्पुरता आपलं एक लग्नासाठी फंक्शनसाठी खूप चांगला आहे. तर हे बघा खूप नाजूक आहे आणि तो नेट लगेच फाटतोय, म्हणजे क्वालिटी जरा हलकी आहे. तर असू द्या, गरिबासाठी खूप चांगलं आहे. एक दिवसाचं फंक्शन किंवा दोन दोनदा तीनदा जरी घातला तरी पण तिची हौस होईल. त्यांना म्हणलं मी अस्तर लावते, कारण बिना अस्तरचा हा टिकणार नाही, एवढं मजबूत नेट नाहीये. आणि ही जी डिझाईन आहे ती एकदम मध्येच होती, खाली नेट होता आणि वरती नेट होता आणि मध्येच ही डिझाईन होती. तर हा ब्लाऊज मला ऍडजस्ट करून शिवायला लागलाय, कारण तुम्हाला माहिती आहे कमी बजेटमध्ये घागरा आहे म्हणल्यानंतर प्राइस कमी आहे म्हणल्यानंतर त्याचा ब्लाऊज पण तसाच असणार, कारण कपडा पण कमीच असणार. या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला दाखवता नाही आल्या, पण त्याच्यामध्ये मी ऍडजस्ट करून शिवलाय आणि ब्लाऊज खूप सुंदर झालाय शिवून. हे बघा छान झालाय. तर मी इथं काय केलंय, प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलाय आणि वरती हे बघा हा जो नेट आहे याच्यावर डिझाईन आहे, म्हणून वरचा जो भाग आहे ब्लाऊजचा तो डिझाईनचा तसाच ठेवलाय, म्हणजे याला प्रिन्स कटचा आकार कटिंग केला नाही. आणि आतमध्ये जे अस्तर आहे तर त्याला हे बघा अस्तरला प्रिन्सेस कट कटिंग केलंय. तर असा पण ब्लाऊज खूप सुंदर बसतो, काही काही प्रॉब्लेम येत नाही. तर हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर भरपूर वेळा मी कटिंग टाकलेली आहे बत्तीस साईज प्रिन्सेस कटचा ब्लाऊज. तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नाही तुमच्या कमेंट येते की ताई तुम्ही आम्हाला बत्तीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग दाखवा, स्टिचिंग दाखवा, भरपूर वेळा व्हिडिओ टाकले. तर तर हे बघा मी आता ना एक हात एक हात घालते आणि तुम्हाला दाखवते. म्हणजे हे बघा, म्हणजे तुम्ही म्हणता की ताई मग वरचा कपडा असाच ठेवलाय आणि आतल्या कपड्याला प्रिन्सेस कट ठेवलं, कटिंग केलंय, तर ब्लाऊज बसन का नाही? तर शंभर टक्के एकदम छान ब्लाऊज बसतो, असं काही नाही. एक गैरसमज असतो आपला की असं होईल का तसं होईल का. तर हे बघा खूप सुंदर बसणार आहे ब्लाऊज. म्हणजे तुम्हाला ही आयडिया का देते मी, जर तुम्ही नवीन शिकत असताल तर तुम्हाला टेन्शन आलं असेल की आता प्रिन्सेस कट आहे, हा डिझाईन आहे आणि मग हा कसा शिवायचा, तर त्याच्यासाठी मी आता हा तुम्हाला घालून दाखवते. हे बघा खूप सुंदर बसतो, जसं हिरोईनीचा ब्लाऊज बसतो रेडीमेड तसाच बसतो, फक्त आतमध्ये अस्तरला प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचा आहे, कट करायचा आहे आणि शिवायचा आहे. आणि वरचा कपडा आहे तो ओपन तसाच ठेवायचा आहे आणि त्याला तो अस्तर जॉईंट करायचा आहे. तर हे बघा आणि खूप सुंदर बसून घातल्यानंतर. तर फक्त एक कसा बसतोय कसा नाही ते दाखवायसाठी मी हा ट्राय केला. तुमच्या मनात शंका नको यायला ताई की आता वरती तुम्ही नेट असाच ठेवलाय प्लेन आणि त्याला आतमध्ये अस्तरला प्रिन्सेस कट शिवलाय तर मग तो बसन का नाही, त्याच्यासाठी तुम्हाला मी आता घालून दाखवला पुढच्या साईडला कसा वाटतोय ते. तर तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. खूप सुंदर ब्लाऊज झालाय. तर हे बघा, आणि तुम्हाला ओढणी पण दाखवते, ओढणी पण खूप सुंदर आहे. हे बघा, खूप मोठी ओढणी आहे, लांब रुंद आहे. आणि याची प्राइस तुम्हाला सांगते मी, तर याची फक्त प्राइस आहे सहाशे रुपये. सहाशे रुपयाचा घागरा आहे. आणि म्हणतात की ताई आता मग हा घागरा आहे याच्यामधला कपडा वेगळा वाटतोय, हा कपडा वेगळा वाटतोय, कारण ब्लाऊजचा अस्तर आहे तो शायनिंगवाला नाहीये आणि याच्यामधला अस्तर आहे तो शायनिंगवाला आहे. तर त्या ताईंची एवढी परिस्थिती नाहीये की त्या मॅचिंग कपडा आणतील शायनिंगवाला, किंवा तेवढा खर्च त्यांना परवडणार नाही. त्याच्यासाठी आपला जो साधा अस्तर असतो नेहमीचा आपण ब्लाऊजला यूज करतो तोच अस्तर लावलाय, शायनिंगवाला अस्तर नाही लावला. मला घागरा कसा वाटला, हा ब्लाऊज कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला, बाय बाय.